देशाला सर्वस्व अर्पण केलेल्या गांधी परिवाराला अडचणीत आणण्यासाठी भाजप केंद्रीय तपास यंत्रणांचा मनमानीप्रमाणे वापर करून सूडबुद्धीने करत असलेल्या कारवाई विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्षा खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेटसमोर निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी मोदी सरकारच्या विरोधात मोदी सरकार डरती है, ईडी को आगे करती है, मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, ईडी व तपास यंत्रणांचा गैरवापर बंद करा, मोदी सरकारचा धिक्कार असो, राहुलजी गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है, अशा जोरजोरात घोषणा दिल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालय दणाणून गेला. यावेळी चेतनभाऊ नरोटे बोलताना म्हणाले की ज्या गांधी परिवाराने सर्वस्व त्याग करून देशासाठी बलिदान दिले अशा परिवारातील काँग्रेसच्या अध्यक्षा सोनियाजी व राहुलजी यांना 2015 साली ईडीने बंद केलेली फाईल मोदी सरकारने धूर्त हेतून पुन्हा उघडून नॅशनल हेराल्ड प्रकरणात ईडीने खोटा गुन्हा दाखल करून चार्जशीट दाखल करून नाहक त्रास दिला जात आहे. गेले अनेक दिवस सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची चौकशीच्या नावाखाली छळ केला जात आहे. आज जवळपास 12 वर्षे या प्रकरणाची चौकशीचे नाटक सुरू आहे. काँग्रेसचा कार्यकर्ता मोदी सरकारची ही दडपशाही सहन करणारा नाही, त्याविरोधात आजचे निदर्शने आंदोलन आहे. या आंदोलनात शहर अध्यक्ष चेतन नरोटे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, महाराष्ट्र प्रदेश यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोलू, प्रदेश सरचिटणीस नरसिंह आसादे, दत्तू बंदपट्टे, एन के क्षीरसागर, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला, महेश लोंढे, भोजराज पवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
वतीनं प्रदेश अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली व आमचे खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी जे आंदोलन करतोय, आपण बघताय की देशामध्ये मोदी सरकार हे ईडीला पुढं करून आमच्या नेत्या सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल, जी फाईल 15 वर्षाखाली फाईल संपवलेली होती त्या फाईलला क्लीन चिट दिलं होतं. आज 15 वर्षानंतर ते फाईल काढून त्यांच्यावर FIR दाखल करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी ह्या ठिकाणी करते. भारतीय जनता पार्टी ईडीला पुढं करून आदरणीय सोनिया गांधी असेल, राहुल गांधी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. पण नेहरू गांधी हे बलिदानाचं एक देशाचं प्रतीक आहे. त्यांच्या घराण्याने अनेक देशासाठी अनेक लोकांची या ठिकाणी हत्या झालेली आहे, अनेक लोकांनी देशासाठी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळे हे परिवार यांना घाबरणार नाही. आपण बघताय की सगळ्या मीडियावर अनेक राज्यामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है, आज सगळ्या मीडियावर तेच आहे. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली सोनिया गांधी, राहुलजी गांधी मत डरो, हम तुम्हारे साथ है, हे जनता तुमच्या बरोबर आहे, असे खोटे अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल करतील, पण ते घाबरणार नाहीत. केवळ सत्तेच्या हातात असल्यामुळं त्याचा गैरवापर करून हे खोटे गुन्हे सोनिया गांधीवर, राहुल गांधीवर करत आहेत. त्याचा निषेधार्थ आज काँग्रेस या ठिकाणी रस्त्यावर उतरून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलेला आहे.